मनात भाऊ तुमच्या मनात बटन दाबायचं ठेवा देनात, बटन दाबायचं ठेवा देनात. त्या कांबळाची उमलिया पाकळी, त्या कांबळाची उमलिया पाकळी, आमदार ताई मनाची मोकळी. कांबळा कांबळा तुमच्या मनात, अहो तुमच्या मनात, भाऊ तुमच्या देनात, बटन दाबायचं ठेवा देनात, बटन दाबायचं ठेवा देनात.
आज आपल्या दत्त मंदिर प्रांगणामध्ये छोटीशी कॉर्नर सभा आपल्या आमदार ताईंच्या अध्यक्षतेखाली, सरांच्या अध्यक्षतेखाली इथं संपन्न होत आहे. आज आपण येथे नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या इलेक्शनच्या संदर्भामध्ये आपण इथं कॉर्नर सभेसाठी सर्व जमलेलो आहोत. तर आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री संधान साहेब व आपले वाजेताई आणि दीपक संतोषजी शिंदे साहेब यांना सर्वांनी प्रचंड मतांनी निवडून द्यावे याची विनंती करतो व प्रभागातील पुढील काम चांगले होईल. धन्यवाद.
स्नेहलताताई कोल्हे तसेच सन्माननीय मंच आणि प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक पाच वैशालीताई विजयराव वाजे आणि शिंदे संतोष माधवराव यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी कॉर्नर सभा आयोजित करण्यात आलेली आहे. ही सभा आयोजित करण्याचा एक महत्वपूर्ण कारण म्हणजे आपल्याला या दोन्ही उमेदवारांना प्रचंड मतांनी कोपरगाव नगर परिषद येथील सभागृहात निवडून पाठवायचं आहे. गेली आणि नगराध्यक्ष पदाचे जे आपले उमेदवार आहे, अतिशय सुशिक्षित संयमी असं नेतृत्व परागजी संधान साहेब, हे तिन्ही उमेदवार यांची निशाणी या ठिकाणी कमळ आहे आणि आपल्याला यांना सर्वांना सभागृहात या ठिकाणी पाठवायचं आहे. मित्रांनो, आपण बघतोय अनेक कॉर्नर सभा चालू आहे. समोरचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे काकाजी कोयटे अनेक आरोप प्रत्यारोप करतायत, परंतु त्यांना एक प्रश्न आहे या ठिकाणी माझा, आपण अचानक पंचवीस वर्षानंतर कोपरगाव शहरात या ठिकाणी आलात आणि एक हक्क गाजवण्याचं काम या ठिकाणी आपण करताय या सर्वसामान्य जनतेवर. ज्या ज्या वेळी कोपरगाववर अनेक संकट आले, कोरोनाचा प्रसंग असेल, पुराचा प्रसंग असेल, कोणताही प्रसंग असेल, तर आपल्या सर्वांना आठवत असेल काकाजी तुम्हाला कुठं दिसले असेल, परंतु कोल्हे परिवार या ठिकाणी प्रत्येक प्रसंगाला या ठिकाणी धावून आलेला आहे.
कोणताही प्रसंग असू द्या, पुराच्या पाण्यात ते विवेक भैया या ठिकाणी स्वतः एक सामाजिक काम करत असताना आमच्या बरोबर या ठिकाणी अनेक वेळा आम्ही पाहिलेलं आहे का विवेक भैया पाण्यात उतरून या ठिकाणी गोरगरिबांची नेहमी मदत करतात. परागजी संधान या ठिकाणी मी बघितलेलं आहे का तेही खडकीसारखा परिसर असेल, कर्मवीर नगरचा परिसर असेल, दत्तनगर, सुभाषनगर किंवा अन्य ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी या ठिकाणी पूर आलेला असेल जे त्या ठिकाणी स्वतः मदतीसाठी उपस्थित राहतात आणि चोवीस तास अवेलेबल असणारा हा आपला उमेदवार आहे परागजी संधान. असा नाहीये का काकासारखं या ठिकाणी अजिबात नाहीये का चोवीस पंचवीस वर्षापासून काका कोपरगावातून एक्झिट आहे आणि राजकारणातून एक्झिट आहे. कोपरगावच्या सर्वसामान्य जनतेशी त्यांचा कोणताही संपर्क या पंचवीस वर्षात झालेला नाही. फक्त भूल थापा या ठिकाणी या निवडणुकीच्या माध्यमातून ते आपल्या सर्वसामान्य जनतांना देत आहे का मी हे करणार ते करणार. अरे तुम्ही कुठं होता पंचवीस वर्ष? तुम्हाला आपल्या कोपरगावची जनता दिसली नाही पंचवीस वर्ष? आज तुम्हाला पुळका सुटलाय का जनतेचा? आज म्हणताय तुम्ही हे करू ते करू. अरे आमदार साहेब कोपरगावचे जे लोकप्रतिनिधी आहे, आज सहा वर्ष झाले त्यांना आमदार होऊन. मागच्या वर्षी त्यांचे वडील पाच दहा वर्ष त्यांना गेली, म्हणजे गेली पंधरा वर्षापासून तुम्ही आमदारकी भोगताय तरी कोपरगाव शहरातील धूळ कमी झालेली नाही, खड्डे कमी झालेले नाही, छोटे छोटे व्यावसायिकांना या ठिकाणी सुविधा मिळालेल्या नाही, सर्वसामान्य नागरिकांचा रोजगाराचा प्रश्न या ठिकाणी सुटला नाही. आणि या उलट जर आपण विचार केला तर संजीवनी युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून असो, कॉल सेंटरच्या माध्यमातून असो, संजीवनी कारखान्याच्या माध्यमातून असो, अनेक रोजगार या ठिकाणी कोल्हे परिवाराने उपलब्ध करून दिलेले सर्वसामान्य नागरिकांसाठी. तर आपल्या सर्वांना या ठिकाणी माझी विनंती राहील का आपल्याला विमानाने फिरणारा माणूस पाहिजे का बाहेर परदेशाच्या वाऱ्या करणारा माणूस पाहिजे का आपल्याला चोवीस तास आपल्या इंदिरापथ रोडला राहणारे संधान साहेब पाहिजे? हे आपण या ठिकाणी विचार करण्याची आज गरज आहे. संधान साहेब तुम्हाला चोवीस तास मध्ये कधी त्यांना फोन करा अर्ध्या रात्री, तुम्हाला ते अवेलेबल होणार. तुमचे पूर्ण प्रश्न सोडवण्यासाठी सक्षम असा उमेदवार म्हणजे परागजी संधान कोपरगावसाठी आहे. आणि आताच परवा दिवशी आपले राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी कोपरगावात आले आणि त्यांनी आपल्या कोपरगावकरांना एक शब्द दिलेला आहे. माझ्या सर्व माता भगिनींना या ठिकाणी मी सांगू इच्छितो का त्यांनी शब्द दिलेला आहे का तुम्ही तीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष कमळाच्या चिन्हासमोरून बटन दाबून त्यांना सभागृहात पाठवा, बाकीची सर्व जबाबदारी या ठिकाणी मी घेतो, एवढ्या मोठ्या मनाने त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर ही मित्रांनो त्यांनी अजून एक गोष्ट सांगितली का रात्र वैऱ्याची आहे, कोणत्याही भूल थापांना आपण बळी पडू नका. यंदा तीस ते तीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष हा कमळाचाच झाला पाहिजे असं आपण या ठिकाणी ठरवलं पाहिजे. तेव्हा कुठेतरी कोपरगाव शहराचं वातावरण बदलेल, कोपरगाव शहराचा विकास होईल, रस्ते खड्डेमुक्त होतील, धूळमुक्त कोपरगाव आपल्याला भेटेल आणि छोट्या छोट्या व्यावसायिकांसाठी हॉकर झोन या ठिकाणी आपण ते, ते देखील विश्वासनाम्यामध्ये आपण टाकलेलं आहे. आणि माझी सर्वांना विनंती राहील का माननीय विवेक भैया आणि सर्व कोपरगावकरांनी मिळून जो विश्वासनामा या ठिकाणी तयार केलेला आहे, सगळ्यांनी डिजिटल त्या आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी बघावा आणि सर्व प्रश्न या ठिकाणी आपले पुढच्या काळात सुटणार आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की येत्या दोन तारखेला आपण सर्वांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. धन्यवाद.
आणि आपल्या नेते आदरणीय आमदार कोल्हेताई, स्टेजवरील सर्वच मंडळी, वेळेचा अभाव आहे म्हणून मी एक दोन मिनिटातच फक्त सांगतो की आदरणीय कोल्हे साहेबांचं दूरदृष्टिकोन आपण बघितलेला आहे. आदरणीय साहेबांनी त्र्याऐंशी साली या कोपरगावमध्ये पॉलिटेक्निक कॉलेज चालू केलं. आज त्याला जवळजवळ चाळीस बेचाळीस वर्ष झाली आणि ह्या चाळीस बेचाळीस वर्षामध्ये कोपरगावचं अर्थकारण सगळं बदललं आणि आपली कितीतरी मुलं मुली आज तिथनं शिक्षण घेऊन देशात असतील, परदेशात असतील, आज नोकऱ्या करतायत. म्हणजे एक तालुक्यामध्ये फार महत्वाचं आणि फार मोठं काम आदरणीय कोल्हे साहेबांनी केलं. तेच आपण जर बघितलं तर त्याच दृष्टिकोनातनं, तेच व्हिजन असलेलं, तेच दूरदृष्टिकोन असलेलं नवीन नेतृत्व आज कोपरगावमध्ये जे उदयाला आलंय आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब यांच्या माध्यमातून आपण जर बघितलं, औद्योगिक वसाहतमध्ये आपण बऱ्याचशा मंडळींनी बघितलं असेल की जवळजवळ चौदा कोटीचे रस्ते आणि ड्रेनेज आज तिथं कंप्लीट झालेलं आहे आणि इतके सुंदर रस्ते आज औद्योगिक वसाहतमध्ये पूर्ण झालेले आहे. म्हणजे हा एक दूरदृष्टिकोन म्हणा. आणि तेच आपण जर बघितलं, समोर जी मंडळी आहे, नगराध्यक्ष पदाला उभे काका कोयटे, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे आमदार आशुतोष दादा यांनी एक तीन चार महिन्यापूर्वी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये असं जाहीर केलं की कोपरगावमध्ये एम I D C आलेली आहे आणि ज्यांना कोणाला प्लॉट लागत असतील त्यांनी आमच्याकडे अर्ज करावे. हे जेव्हा मी वाचलं तर त्यावेळेस माझ्या असं लक्षात आलं की एम I D C आली कुठं, त्याचं आपणही संशोधन केलं पाहिजे, आपणही याच्यामध्ये प्लॉट मिळवला पाहिजे, म्हणून मी ते सगळं बघायला सुरुवात केली. तर मित्रांनो, सांगायला तुम्हाला हरकत नाही, ही आपली समोरची जी जागा पशुसंवर्धनची आहे, त्यांनी सांगितली पशुसंवर्धनची जागा आम्हाला मिळाली आणि तिथं आम्ही जवळजवळ चारशे एकरामध्ये आता एम I D C करणार आहे, तर ती तेवढी जागाही नाही. आजही तुम्ही जर सर्च केलं तर ती जागा पशुसंवर्धनकडेच आहे.
कुठेही ती एम I D C ला मिळालेली नाही, एम I D सीचं काही इथं डिक्लेअर झालेलं नाही, तरी यांनी प्लॉट वाटायला सुरुवात केली. म्हणजे एकीकडे बघा तुम्ही, आदरणीय कोल्हे साहेब असतील, आदरणीय विवेक भैया असतील, की यांचा दूरदृष्टिकोन बघा, यांची कामं बघा आणि यांच्याकडे काय कशाचा काही पत्ता नसताना लोकांना प्लॉट वाटून मोकळे झाले. काय चाललंय का या तालुक्यामध्ये, या शहरामध्ये, याचं आपल्याला आज फार मोठं संशोधन करायची गरज आहे. आणि म्हणून आपल्याला एक विनंती आहे की आदरणीय ताई असतील, आदरणीय दादा असतील, आदरणीय भैयासाहेब असतील, यांनी फार चांगले उमेदवार आज आपल्या शहरासाठी दिलेले आहेत. परागजी संधान असतील, हे एक चांगलं नेतृत्व, त्याचप्रमाणे एक उच्च शिक्षित, तेही स्वतः इंजिनियर आहेत. आदरणीय कोल्हे साहेबांनी जसं त्र्याऐंशी साली पॉलिटेक्निक कॉलेज काढलं, त्याच्यामध्ये माझ्यासारखा माणूस त्र्याऐंशी मध्ये इंजिनियर झाला आणि काहीतरी व्यवसाय करायला लागला. एक फार मोठं काम आदरणीय साहेबांचं जसं आहे तसं आज आपलं बघितलं तर संधान साहेबांचं एक चांगलं काम आहे. त्यानंतर वैशालीताई असतील, त्यानंतर संतोष भाऊ असतील, यांचंही काम फार चांगलं आहे. आणि मी जाता जाता एवढंच सांगाल की थोडंसं अतिरेक वाटू नये. हे जे आपला परिसर आहे इथे एक तुम्ही ट्रस्ट केलेला आहे हे मला माहित आहे. मी स्वतः दत्त भक्त आहे, मी इथं बऱ्याच वेळा दत्त मंदिरात येऊन गेलेलो आहे. तर मला एवढंच सांगाल की निश्चित तुम्ही पराग संधानला तुम्ही नगराध्यक्ष करा, ते निश्चित मदत करतील. इथं गार्डन किंवा सुशोभीकरण ताईंच्या नेतृत्वाखाली, दादांच्या मार्गदर्शनाखाली झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आपल्याला मी सांगतो. आणि आपण जास्तीत जास्त मतं त्यांना द्या एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
केबीपी विद्यालय, गारदा नाला, शारदा नगर, अंबिका नगर, साईधाम परिसर असं मतदान आहे. आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग शिवाजीराव संधान यांचं चिन्ह कमळ आणि संतोष भाऊ माधव शिंदे यांचं कमळ आणि वैशालीताई विजय वाजे यांचं कमळ चिन्ह, असे आपले तीन उमेदवार. आणि आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर निघोट सर, त्याचबरोबर ज्यांचे आपल्याला आशीर्वाद मिळाले ते परमपूजनीय लक्ष्मीनारायण दास, त्याबरोबर अंत्रे साहेब, दिलीप भाऊ दारुणकर, राजाभाऊ शिंदे, केशवराव भवर, नसीर भाई, विजूभाऊ वाजे, शरद नाना, विवेक सोनवणे, धर्मांना आव्हाड, राजेंद्र बेलदार, निवृत्ती निकम, दीपक भाऊ कोटमे, भीमा भाऊ संवत्सरकर, सुवर्णा सोनवणे आणि उपस्थित सर्वच मतदार बंधू भगिनींनो, पत्रकार बंधू, आपल्याला कल्पना आहे की इथं आपण भाग्यवान आहात, आपण संजीवनी उद्योग समूहाला लागून आहात, आपण भाग्यवान आहोत, आपण साईधामला लागून आहोत, आपण भाग्यवान आहोत, आपण साईबाबा कॉर्नर आपल्या साई साई तपोभूमी आपल्या जवळ आहे आणि आपण भाग्यवान आहात. इथं दत्त मंदिर आहे, इथं महादेवाचं मंदिर आहे, सुंदर असा परिसर आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, विजूभाऊंशी आता चर्चा झाली, ते म्हणाले ताई मी इथले बरेच प्रश्न सोडवले, तरी सुद्धा विजूभाऊ प्रश्न कधी संपत नसतात, बऱ्याच गोष्टी आहेत अजून बाकी आपल्या, त्या सगळ्या आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. आणि म्हणून त्यासाठी आपल्याला नगराध्यक्षाचा उमेदवारही तितकाच महत्वाचा आहे. काल आपण बघितलं मुख्यमंत्री आले, आपण भाग्यवान अशा अर्थाने आहोत की या जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त कोपरगावसाठीच सभा मिळाली मुख्यमंत्र्यांची, कुणालाही सभा नाही मिळाली. आणि अशा अर्थाने मुख्यमंत्री आले की तुम्ही थोडेसे चुकलात मागच्या वेळी. त्यांनी कबूल केलं की ताईंना चार पाचशे मतांनी थांबावं लागलं, नगराध्यक्षाचं सीट आहे आपलं नाही आलं, तर अशी चूक पुन्हा होता कामा नये अशी त्यांनी आपल्याला कळकळीची विनंती केली. तुम्ही मत द्या आणि मी निधी देतो, अशा पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी आपल्या सगळ्यांना आव्हान केलेलं आहे. आपलं प्रत्येकाचं एक एक मत किती महत्वाचं आहे याची मला जाणीव आहे आणि याची आपल्याला सुद्धा तितकंच गांभीर्य असलं पाहिजे. छोटी मोठी कामं राहिलेली असतील ती नक्कीच करू आपण, मी म्हणत नाही सगळीच कामं झाली. हा परिसर आहे, आपल्याला जर इथं पेवर ब्लॉक बसवले तर अजून भारी वाटेल की नाही बसायला. आपले आध्यात्मिक कामं, इथून जे काही कार्यक्रम, सगळ्या गोष्टी छान होत राहतील. आणि म्हणून आपल्याला निश्चित निश्चित आपल्या परिसरामध्ये उर्वरित राहिलेले कामं करायचे असेल तर आमच्या वैशाली ताईंना निवडून द्या, संतोष भाऊंना निवडून द्या. विजू भाऊंच्या पेक्षा दुप्पट ताकदीने वैशाली ताई काम करतील. मी कायम म्हणत असते, बाई माणूस दिवस उगवला का कंबर खोचून कामाला लागते. आणि नगरसेवक म्हणून माझी सगळ्यांना तुम्हाला विनंती आहे की आपण नगरसेवक व्हाल, निश्चित व्हाल, कारण हा संजीवनी परिवार आहे. या परिसरामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आता निगोट सर आहे, रयत शिक्षण इथले कॉलेज उभे केले आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्या परिसराचा विकास व्हायला त्यामुळे कारणीभूत आपण साहेब ठरलेले आहे. स्वर्गीय साहेबांच्यामुळे हा परिसर विकसित झालेला आहे. आताच तुम्हाला दिलीप भाऊंनी जुन्या आठवणी सांगितल्या की साहेबांच्यामुळं दूरदृष्टी ठेवल्यामुळं आज तळ्यांना जागा उपलब्ध झाल्या. पूर्वी सुद्धा साहेबांनी शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी काम केलं. ही पाणी पुरवठ्याची तिथं जी फिल्ट्रेशन प्लांट आहे तो सुद्धा आपण मंजूर केलेला आहे. कोपरगाव मधल्या सगळ्या इमारती, ते नगरपालिकाचा अशी अवस्था होती, मी आमदार झाल्यावर डोक्यावर वरून छत पडत होतं, इतकी जीर्ण इमारत झालेली होती. ती इमारत इतकी धोक्याची झालेली होती म्हणून नवीन नगरपालिकेची बिल्डिंग बांधली आपण. पंचायत समितीतून ग्रामीण भागातून लोक यायचे म्हणून विस्तारीकरणासाठी पंकजाताईंकडून पाच कोटी आणले आणि ती पंचायत समितीची बिल्डिंग आणि तिथल्या ज्या अधिकाऱ्यांच्या क्वार्टर्स आपण केल्या. त्याचबरोबर कोपरगाव शहराला दोन आपण पोलीस स्टेशन केले, एक शहरासाठी आणि एक ग्रामीण भागासाठी. आणि त्या पोलीस वसाहतीत मी गेले, तिथला महिला अक्षरशः रडत होत्या की ताई पोलिसांचे आमचे नवरे बाकीच्या ठिकाणी कामाला जातात पण आमची घरं गळत आहेत, इथं कशाचीच सोय नाही. म्हणून पोलिसांसाठीच्या त्यांच्या परिवारासाठी सुद्धा आपण घरं चांगली नव्यानं बांधली. आणि म्हणून तिथे पूर आल्यानंतर बाहेर निघायला एकच रस्ता, गोकुळ नगरीचा पूल तो सुद्धा आपण बांधलेला आहे. फायर स्टेशन, फायर स्टेशन असं बांधलं की वरती ड्रायव्हरची सुद्धा राहायची व्यवस्था आहे. एक एक काम आपण जे काही कोपरगाव शहरासाठी केलंय आणि आजही काही संकट आलं की पहिले संजीवनी उद्योग समूह म्हणजे त्याचा अंत्रे साहेब असतील, दिवटे साहेब असतील, सगळ्या कामगार सुद्धा आपले अगदी स्वयंस्फूर्तीने कोपरगाव शहराच्या मदतीला धावत असतात. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना आपलंच मत नाही तर शहरात आपले जे नातेवाईक आहे, मित्र मैत्रिणी, ओळखीचे पाहुणे रावळे सगळ्यांना जाऊन आपल्याला सांगायचं आहे ते आपलं पवित्र मत आहे, हे आपल्याला कमळाला द्यायचं आहे. तर आपल्याला दिल्लीत सरकार, मुंबईत सरकार आणि आपल्या इथं जर का नगरपालिकेत आपली सत्ता आली तर आपल्याला निधी मोठ्या प्रमाणात मिळेल आणि उर्वरित विकास कामं आपल्या माध्यमातून होणार आहे. आणि म्हणून आपल्याला इथे समोर कोण उमेदवार आहे, त्यांचं काय चाललंय याच्यावर मी जास्त बोलत नाही. आपल्याला आता भवर साहेबांनी सांगितलं, हे धक्कातंत्र नाही तर धोकातंत्र झालेलं आहे. आपल्या बाबतीत दगाफटका केला गेलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांना त्याची सगळी कल्पना आल्यामुळं त्यांनी आपलं सीट निवडून आलं पाहिजे यासाठी ते आवर्जून आलेले आहे. त्यामुळं आपल्याला आपली एकमेकाची तेवढी इज्जत ठेवली पाहिजे असं मी म्हणेल. जर का आपल्यासाठी कोपरगाव शहरासाठी साहेब एकट्या फक्त जिल्ह्यातून आले तर आपलं एक एक मत खूप महत्वाचं आहे. इथं कोण उमेदवार उभे राहिले, माघार घेण्यासाठी विनंती केली हो, तेही काही वेगळे नाही, त्यांनी संजीवनीचंच मीठ खाल्लेलं आहे, हे लक्षात घ्या. तर राजकारणामध्ये आपण काय करतो याची जाण आणि भान सुद्धा काहींना नसते. अहो मागच्या वेळी आम्हाला आपल्या आमच्या बीजेपीच्या नेतृत्वाने सांगितलं की ताई आपल्याला थांबावं लागणार आहे, कारण आपण युती केलेली आहे राष्ट्रवादी बरोबर, इथलं सिटिंग सीट आहे ते आमदारकीला सोडावं लागतंय आपल्याला. आपण संयम ठेवला, आपण स्थिरता ठेवली आणि त्यामुळं अंत्रे साहेबांना कल्पना आहे आपण गणेश कारखाना असेल, संजीवनी कारखाना असेल याचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला जो निधी लागत होता, आपल्याला जो निधी म्हणण्या आपल्याला जे लोन लागत होतं ते आपल्याला अमित भाईंनी आणि देवाभाऊंनी मंजूर केलं. कारण शेवटी संजीवनी कारखाना हा एकट्या दुकट्या कोणाचाही टीम आहे, हा परिवार आहे, इथं कामगार पोट भरतायत आणि म्हणून ते कारखाना सुद्धा चांगल्या सुस्थितीत राहिला पाहिजे, टिकला पाहिजे, यासाठी आपल्या मागे सरकार भक्कमपणे उभं पाहिजे हा विचार आम्ही सगळ्यांनी केला. आणि म्हणून सत्ता महत्वाची नाही, सत्तेच्या माध्यमातून सेवा महत्वाची आहे. आणि म्हणून इथं जे काही उमेदवार आहे हे ओळखीचे असतील, सगळ्यांच्या ओळखीचे आहेत, पण त्यांनी आलं, त्यांनी म्हणलं म्हणून आपलं मत आपण वाया घालू नका, एवढी मला कळकळीची विनंती आहे. माझा पाहुणा, माझा मेवना हे बाजूला ठेवा थोडा वेळ, विचारांती मतदान आपल्याला करायचं आहे.
म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगते की आपल्या इथले रस्ते, गटारी, लाईट अशी कामं काही ठिकाणची प्रारंभित असतील. विजू भाऊंनी भरपूर पळापळ करून करण्याचं काम भरपूर केलेलं आहे, परंतु आपण ज्या उद्योग समूहाच्या शेजारी राहतो, संजीवनी उद्योग समूह हा जो प्रभाग आहे, इथून हायेस्ट वोटिंग आपल्या नगरसेवकांनाच नाही तर आपल्या नगराध्यक्षालाही सुद्धा हायेस्ट वोटिंग मेजॉरिटीने आपल्याला करायचं आहे. पराग भाऊ अतिशय चांगला मुलगा आहे, धार्मिक गोष्टीची आवड आहे, महाराज आपल्याला कल्पना आहे, आपले त्यांना आशीर्वाद आहेत सगळे, म्हणजे अगदी जंगलीदास माऊली असतील, जनार्दन स्वामी आश्रम असेल, स्वामी समर्थ केंद्र असेल, सगळीकडे त्यांना त्यांचं जाणं आहे, दर्शन आहे, आशीर्वाद ते घेतात. एकदम उमदा तरुण आपल्याला उमेदवार म्हणून मिळाला आहे आणि म्हणून आपण एक चांगल्या उमेदवाराला हायेस्ट वोटिंग आपल्या भागातून आपल्याला द्यायचं आहे. कारण ही कालच आपल्याला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की रात्र वैऱ्याची आहे, रात्र वैऱ्याची आहे म्हणजे काहीही कोणीही उद्योग वेगळे उलटे पालटे करू शकता, पण आपण परिवारातले आहात, कोले परिवारातले आहात, संजीवनी परिवारातले आपण सगळे आहोत आणि म्हणून आपल्याला विचारांती मतदान करायचं आहे. आपलं एकही मत वाया घालू नका. मला चारशे पाचशे मतांनी थांबायला लागलं, त्याचा परिणाम माझ्यापेक्षा जास्त परिसरातले इतर जे काही प्रश्न सुटणार होते ते सुटले नाही याच्यासाठी झालेला आहे. आणि म्हणून मला एकच सांगायचंय, हक्काचा माणूस पराग भाऊ हा हक्काचा माणूस नगराध्यक्ष आहे. तुम्ही कधीही भेटू शकता. इव्हन निगोट सरांनी फोन केला तरी ते हक्काने काम करून देतील. आपण कोणी केला, अंत्रे साहेबांनी केला परिसरातल्या कोणत्याही प्रश्नासाठी तरी ते आपल्यासाठी हक्काने उभं राहणार आहे. म्हणून माझी पुन्हा पुन्हा कळकळीची विनंती आहे, स्वर्गीय कोल्हे साहेबांनी, माननीय बिपिन बिपिन दादांनी, विवेक भाईयांनी हा संजीवनी उद्योग समूह इथे एक इकडचा परिसर भरभराटीला जावा म्हणून खूप धडपड केली, कष्ट केलेले आहे. दिल्लीतल्या नेतृत्वाने आपली दखल घेतली आणि आपला दिमागदार असा कार्यक्रम आता संजीवनीवर सीएनजी प्लांटच्या माध्यमातून झालेला आहे. आपल्या जवळ औद्योगिक वसाहत आहे, इथं औद्योगिक वसाहतीचा विकास करण्याचं विवेक भैयांचं इतकं मोठं स्वप्न आहे. अजून जागा मिळवायची, अजून उद्योग आणायचे, आपल्या भागातल्या युवकांना हाताला रोजगार मिळाला पाहिजे, मुलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे म्हणून धडपड आहे. गारमेंट क्लस्टर सुरू केलं, आमच्या बऱ्याचशा माता भगिनींना तिथं काम मिळाले. त्याचबरोबर अहो ग्रामीण भागातलं पहिलं आपलं कॉल सेंटर आहे, त्या कॉल सेंटरमध्ये आपल्या भागातले जवळजवळ हजार एक मुलं काम करत आहे. असं आहे का हो समोरच्याकडे, हेही आपण बघा जरा. आपल्याकडे आवाज दिला की अँब्युलन्स हजर होते, काही घटना घडली तर तातडीने इथं तुमच्याकडे फायर फायटर हजर होते. काय नाहीये, आवाज दिला तर हाकेच्या अंतरावर सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याच्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे. आत्ताच नितीन गडकरी साहेबांना मी भेटले तर साईबाबा कॉर्नर ते रेल्वे स्टेशनला वीस कोटी रुपये निधी मंजूर झाला.
या परिसराच्या विकासासाठी चांगला दर्जाचा रस्ता आणि आताही आपण जे काही मोठा रस्त्याचं रुंदीकरण केलं हे माझ्या कार्यकाळातला हा निधी होता. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे की आपलं मत वाया घालू नका. साईधाम परिसर असेल, इकडं तिकडं आजूबाजूला आपले जे ओळखीचे पाहुणे रावळे सगळ्यांना आपण सांगा की नगराध्यक्षाचा उमेदवार सुद्धा तितकाच महत्वाचा आहे. नगरसेवक जरी निवडून दिलं तर वरचं मत वेगळं गोष्टी करू नका, त्याचे परिणाम प्रचंड भोगावे लागतात. आणि म्हणून एक एक मत महत्वाचं. आम्ही निधी आणायचा आणि पाचही वर्ष नगराध्यक्षांनी मला फक्त शिव्याच दिल्या. निधी आणून, इतका मोठ्या इमारतींचा निधी आणून सुद्धा मला फक्त टीकेचंच धनी व्हावं लागलं. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी सुद्धा दखल घेतली काल त्या गोष्टीची. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, आपलं मत वाया घालू नका. जे उभे राहिले ते वेगळ्या अर्थाने उभे राहिले, त्यांच्या स्वार्थासाठी उभे राहिले, काहीतरी कमवायला उभे राहिले, त्यांना कुठल्याही विकास कामांशी घेणं नाही. मी स्वतः दारात गेले हेही तुम्हाला सांगते, माघार घ्या म्हणून मी दारात सुद्धा गेले की माझी विनंती आहे, तुमचा काही प्रश्न असेल तर आम्ही सोडवतो. अंत्रे साहेब, मी घरी गेले की आपण साहेबांचे चालक राहिलेले आहात, गाडीचे चालक राहिलेले आहेत. साहेब मंत्री असताना आपण चालक होतात गाडीचे. विश्वासाने आपण गाडीत साहेबांबरोबर आपले वडील होते. आपलं आणि कोल्हे परिवाराचा एक जुना ऋणानुबंध आहे. आपलं जे प्रलंबित काम असेल ते आम्ही करू. विजू भाऊ, आपणही शब्द दिला तरी सुद्धा ऐकलं नाही. आणि म्हणून आपल्या ओळखीचे जरी असले तर आपलं मत वाया घालू नका, हे मी पुन्हा पुन्हा सांगते आपल्याला. माझी कळकळीची विनंती आहे, कमळ हे चिन्ह आहे, तीन कमळ आपल्याला बटन दाबायचं आहे. आपण निश्चित हायेस्ट वोटिंग आपल्या या प्रभागातून नगराध्यक्षांना द्याल, नगरसेवकांना निवडून द्याल अशी विनंती करते. धन्यवाद.
प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताई कोल्हेताई व मंचावर इतर मान्यवर, तसेच आपण जमलेले इथे माझ्या प्रिय मतदार बंधू भगिनींनो, आज आपली कॉर्नर सभेनिमित्त आपण इथे जमला आहात, मोठ्या संख्येने जमला आहात, त्याच्यामुळे मी त्यामुळे मी आपले अगोदर आभार करते, आभार मानते आपले. ताईंनी सांगितलं की आपले एक एक मत किती महत्वाचं आहे, किती मोलाचं आहे, म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते की आपण आपल्या मत विचारपूर्वक मतदान करा. केंद्रात आपली सत्ता आहे, राज्यात आपली सत्ता आहे, तालुक्यातही आपली सत्ता आणा तुम्ही. एक हाती सत्ता असली म्हणजे आपल्या प्रभागाचा, आपल्या कोपरगाव शहराचा विकास होईल. आज आपण कोपरगावमध्ये पाहता काय काय परिस्थिती आहे आज आपल्या कोपरगावची. आपल्या कोपरगावात म्हणजे पाहुणे आले तर आपल्याला लाज वाटते कुठं न्यायची त्यांना. आपण रस्त्याने पायी चालू शकत नाही अशी आपल्या कोपरगावची ओळख झाली आहे. आपल्या कोपरगावची ओळख ही धुळगाव म्हणून झालेली आहे. आपल्या कोपरगावात म्हणजे पाहुण्यांना, लहान मुलांना खेळायला काही नाहीये. तर मला तुम्हाला असं सांगायचंय, आपलं मतदान मत मत देताना आपल्याला विचारपूर्वक मतदान करा. कुणाच्या सांगण्यावरून, कुणाच्या काही म्हणण्यावरून त्याच्यामध्ये जाऊ नका. आपलं मत खूप मोलाचं आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की कुणी सांगेन तुम्हाला येऊन की मुख निवडणूक आहे तोपर्यंत आपली लाडकी बहीण योजना चालू राहील, नंतर ती बंद करण्यात येईल, पण असंही काही होणार नाही. जोपर्यंत सीएम आहेत, आपलं सरकार आहे, तोपर्यंत ही योजना चालूच राहणार आहे. आणि आपल्या बऱ्याचशा भगिनी त्याचा लाभ घेत आहेत लाडक्या बहीण योजनेचा. आपल्या सरकारच्या, भाजप सरकारच्या बऱ्याच योजना आहेत मग आपल्या भगिनींसाठी. तरी पण मी तुम्हाला सांगते सगळ्यांना, मतदान करताना विचारपूर्वक मतदान करा. आपलं एक एक मत खूप महत्वाचं आहे आणि खूप मोलाचं आहे असं मी आपल्या सगळ्यांना सांगते. येत्या दोन तारखेला आपण सर्वांनी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आम्ही आम्हाला तिन्ही उमेदवारांना प्रचंड मताने विजयी कराल अशी मी आपल्या सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करते.